जातीभेद छेदणारा विवेक सार बाण तू, झंझोर रात भोवती तेजस्वी प्रमाण.
satyshodhak हा मूवी जो आहे पाच जानेवारी रोजी प्रेक्षकांच्या भेटीस आलेला आहे. तर कशा प्रकारचा रिस्पॉन्स, कशा प्रकारची कमाई या मूवीने, या चित्रपटाने केलेली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर बघा, Mahatma joytiba phule जे आहेत त्यांच्या जीवनावरती त्यांचं जीवनपट आहे हा चित्रपट, ज्याचे की नाव satyshodhak आहे. तर या चित्रपटाला खरं तर जसा रिस्पॉन्स भेटायला पाहिजे होता तसा भेटला नाही. खरंच मराठी ऑडियन्सने या चित्रपटाला काहीच सपोर्ट केला नाही मी असं म्हणेल, कारण की एवढ्या कमी बजेटमध्ये जवळपास पाच कोटी रुपयामध्ये त्यांचा इतिहास, त्यांचा जीवनपट आपल्यापर्यंत प्रेक्षकांनी, सॉरी चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी, चित्रपटाच्या मेकर्सनी पोहोचवलेला आहे. चित्रपटाचे जे ॲक्टर्स आहेत त्यांनी देखील चांगले काम जे आहे ते केलेले आहे, परंतु जसा रिस्पॉन्स भेटायला पाहिजे तसा भेटला नाही. पाच कोटी बजेट होते तर क्लॅश झाला होता पंचक आणि ओले आली या चित्रपटासोबत, त्यामुळे स्क्रीन्सचा फटका तर बसलाच, फक्त शंभर स्क्रीन्स या चित्रपटाला जे ते भेटल्या होत्या. आणि कमाई जर सांगायला गेलं तर पहिल्या दिवशी फक्त पंधरा लाख रुपयाची ओपनिंग या चित्रपटाने घेतली होती. नक्कीच चित्रपटाला त्याच्या रविवारी जो दिवस असतो, रविवार असतो, पहिल्या रविवारी, त्या दिवशी एक चांगला रिस्पॉन्स भेटला व कमाई देखील चांगली गेली होती. मा चोवीस तास चोवीस तासामध्ये त्या दिवशी जवळपास साडेपाच हजार तिकीट देखील चित्रपटांचे बुक झाले होते. परंतु कमाई जर पाहायला गेला तर मागील सहा दिवसाची सहा दिवसाची टोटल जर कमाई सांगायला गेलं तर एक कोटी सतरा लाख रुपये satyshodhak या चित्रपटाने कमवलेले आहेत, जे की खरंच खूप लाजिरवाणी कमाई आहे असं मी म्हणेल. एका आठवड्यामध्ये सहा दिवसांमध्ये, एक आठवडा म्हणता येणार नाही, सहा दिवसांमध्ये, कारण की पाच कोटी बजेट आणि फक्त एक कोटी सतरा लाख रुपयाची कमाई सहा दिवसांमध्ये, म्हणजे बजेटही चित्रपटाने अर्धेही रिकवर केले नाही आपल्या सहा दिवसामध्ये. जवळपास एक आठवडा कंप्लीट होत आहे, दुसरा आठवडा हमखास चालू झालेला आहे, परंतु दुसऱ्या आठवड्यामध्ये मराठी मराठी चित्रपट तर रिलीज झालेच आहेत दोन, परंतु त्यासोबतच आणखी हिंदी चित्रपटही, त्यासोबतच आणखी त्यासोबतच तमिळ तेलुगू चित्रपटही रिलीज झाले. त्यामुळे satyshodhak हा चित्रपट जो आहे याला स्क्रीन्स आता दुसऱ्या आठवड्यामध्ये खूपच कमी उरलेले आहेत असे दिसत आहेत. आणि नक्कीच आता हा चित्रपट चालला तर फक्त एवढाच आठवडा चालेल, पुढच्या आठवड्यामध्ये जातील तर काही खूपच शंका आहे की मला पुढच्या आठवड्यामध्ये या चित्रपटाला महाराष्ट्रामध्ये शोज भेटतील म्हणून. तर नक्कीच मला डिसअपॉइंट केलेला आहे मराठी ऑडियन्सनी आणि नक्कीच मराठी ऑडियन्स देखील चित्रपटाला मेकर्सनी थोडाफार विचार करायला पाहिजे होता क्लॅशचा. शेवटी जाऊ द्या, हा चित्रपट तर बॉक्स ऑफिसवरती फ्लॉप होईल मी असंच म्हणेल. तर तुम्ही satyshodhak हा चित्रपट बघितलेला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.